नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर कारवाई या धोरणाच्या विरोधात स्वाभिमानीचे बोंब ठोको आंदोलन. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्तीची कारवाई या धोरणाच्या निषेधार्थ बँकेच्या मुख्य शाखेसमोर बोंब ठोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले. बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्ती हे धोरण बंद करा, अन्यथा बँकेला टाळे ठोकू, असा इशारा महेश खराडे यांनी दिला आहे. बोंब ठोको आंदोलन बँकेच्या पुष्पराज चौकातील मुख्य शाखेसमोर सोमवारी सकाळी करण्यात आले. खासदार, आमदार, कारखानदारांची कर्जे वसूल झालीच पाहिजेत, बँकेच्या संचालकांचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय, बड्यांना माफी, शेतकऱ्यांची जप्ती चालू देणार नाही, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी संचालक एस टी वाघ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एस टी वाघ यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. यावेळी या आंदोलनामध्ये संजय बेले, राजेंद्र पाटील, अजित हलिगले, भरत चौगुले, बाळासाहेब लिंबेकाई, गुलाब यादव, सुनील पाटील, मच्छिंद्र पाटील, सुधाकर पाटील, पिरगोंड पाटील, निलेश लोंढे, महावीर चौगुले, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदनशिवे, हनुमंत पाटील, संतोष ओंबी, मुकेश पाटील, संदीप चिरोटे, रोहित वारे, सुरेश पाचिंब्रे, मनोज पाटील, विजय नारळे, अनिल बोदगिरे यांच्यासह कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलनासमोर बोलताना महेश खराडे यांनी कोणती प्रतिक्रिया दिली, पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्यावर जप्तीचं धोरण सुरू आहे. जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा बँक शेतकऱ्यांच्यावर जप्ती आणत आहे आणि मग राज्य सरकारनं कर्ज वसुलीचे आदेश थांबवलेले आहेत, म्हणजे कर्ज वसुलीला स्थगिती दिलेली आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्यांच्यावर जप्ती आदेश निघत असतील तर बँकेने हे जप्ती आदेश तातडीने थांबवले पाहिजेत. यासाठी जिल्हा बँकेसमोर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बोंब ठोको आंदोलन करण्यात आलं. खासदार, आमदार यांच्या कर्जाबाबतीत मात्र बँक नांगी टाकते आणि सर्वसामान्यांच्यावर जप्ती आणते. हे बँकेचं विसंगत धोरण यापुढच्या काळात आम्ही चालू देणार नाही. बँकेने हे धोरण असंच चालू ठेवलं तर बँकेला आम्ही टाळे ठोकू, अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.